नमस्कार, welcome to my channel. आपल्या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण बिबट्या ह्या विषयावरती काही आपण बोलणार आहोत. मित्रांनो, आता सध्या बिबट्याची दहशत खूप आहे. अनेक ठिकाणी आपल्याला पाहत असताल तुम्ही, चॅनलवरती पाहत असताल, बातम्यामध्ये पाहत असताल की अनेक ठिकाणी बिबट्याची दहशत सुरू आहे. याच्यावर आपण बिबट्यापासून आपलं कसं संरक्षण करावं याविषयी मी तुम्हाला काही सांगणार आहे. काही शासनाचे गाईडलाईन्स आहेत, अशा काही तुम्हाला मी सांगणार आहे की त्याच्यापासून आपला बचाव चांगल्या प्रकारे होऊ शकतो. आपल्याला एक विनंती आहे, तुम्ही आपलं चॅनल पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. फेसबुकवरती पाहत असाल तर तिथेही फॉलो करा. तर चला आपण बिबट्यापासून आपलं स्वसंरक्षण कशा प्रकारे करू शकतो. मित्रांनो, आता सध्या म्हटलं तर बिबट्याची खूप दहशत आहे. अनेक ठिकाणी आपल्याला बिबट्या पाहायला भेटतो. अनेक ठिकाणी त्यांनी मानवी जीवावर हल्ले केले आहेत. पाळीव प्राण्यावर सुद्धा अनेक ठिकाणी त्यांनी हल्ले केलेले आहेत. म्हणून आपण बिबट्यापासून आपलं स्वसंरक्षण कसं करायचं याच्याबद्दल मी काही तुम्हाला सांगणार आहे. गाईडलाईन्स शासनाचे आहेत, वन विभागाचे काही गाईडलाईन्स आहेत, ते तुम्हाला तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला बिबट्या दिसतो, बिबट्याचं एक वैशिष्ट्य आहे. बिबट्या हा त्याच्यापेक्षा कमी उंचीच्या प्राण्यावर तो सहजरित्या हल्ला करतो. त्याच्यामध्ये आपले काही पाळीव प्राणी असतील, शेळी असेल, मेंढी असेल किंवा आपले छोटे छोटे काही मुलं असतील, त्यांच्यावर तो सहजरित्या हल्ला करू शकतो. कारण तो त्याच्या उंचीपेक्षा कमी कमी उंचीच्या प्राण्यावर तो सहज हल्ला करतो. त्याचप्रमाणे आपण कुठे रानामध्ये गेलो, दारे असतील रात्रीचे, त्यावेळेस आपण दारे धरण्यासाठी खाली वाकतो. तर त्यावेळेस बिबट्याने आपल्याला पाहिलं तर त्यावेळेस तो सहज हल्ला करू शकतो. मग आपण आपलं संरक्षण करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर आपण आपल्याला असं जाणीव झाली की बिबट्या आहे तर त्यावेळेस आपण खाली बसायचं नाही किंवा खाली वाकायचं नाही. ताट उभं राहायचं आणि बिबट्या आपल्याला दिसला तर हालचालसुद्धा जास्त करायची नाही, कारण हालचाल केली तर तो सहज आपल्यावर झडप मारू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला समोरून बिबट्या आलेला दिसला तर आपण त्याच्या नजरेवर नजर टाकायची, त्यानंतर हळूहळू हळूहळू मागं सरकण्याचा प्रयत्न करायचा. कुठे झाड असेल, एखादं आडोसा असेल, दगड उठाले असतील तर त्याच्या आडोंगी आपण लपण्याचा प्रयत्न करायचा. त्याचप्रमाणे आपल्या अंगण हे आपलं स्वच्छ असलं पाहिजे. आपल्या अंगणामध्ये आपल्या अंगणामध्ये स्वच्छता असेल तर भटके कुत्रे येणार नाही, कारण कुत्रे ही बिबट्याचं आकर्षण असते, कारण ते लहान असते. लहान असल्यानंतर बिबट्यापेक्षा लहान असल्यानंतर तो सहज त्याच्यावर झडप मारतो. त्याच्यामुळे आपलं अंगण हे स्वच्छ असलं पाहिजे. आपले काही पाळीव प्राणी असतील तर ते बंदिस्त जाळीमध्ये असले पाहिजेत. रात्रीच्या वेळी आपण ज्यावेळेस बाहेर पडतो शक्यतो सहसा एकट्याने बाहेर पडूच नाही आणि जायचंच असेल तर ग्रुपमध्येच जायला पाहिजे आणि जायचंच असेल तर हातामध्ये टॉर्च असली पाहिजे, मोठी काठी असली पाहिजे, त्याचप्रमाणे हातामध्ये मोबाईल असला पाहिजे, तो मोठ्या आवाजामध्ये त्याच्यामध्ये गाणे वाजले पाहिजेत. नसेल तर रेडिओ असला पाहिजे, रेडिओमध्ये सुद्धा मोठ्या आवाजामध्ये गाणे लावावी, तेव्हाच बाहेर पडावे. आपल्या हातामध्ये त्याचप्रमाणे जो बिबट्या असतो तो जाळाला घाबरतो, मग आपल्या हातामध्ये एक गजाला टेंबा करून तो आपल्या हातामध्ये घेतला टेंबा, त्याच्यापासून सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे आपण स्वसंरक्षण करू शकतो. आपल्याजवळ त्या जाळामुळे बिबट्या येत नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, रात्रीच्या वेळी बाहेर कुणीही झोपू नये. रात्रीच्या वेळी सर्वजणांनी रात्रीच्या वेळी घरामध्ये झोपत असताना घराचा दरवाजा व्यवस्थितरित्या लॉक करावा, नंतरच झोपावे. रात्रीच्या वेळी बिबट्या हा अतिशय सक्रिय असतो, त्यामुळे रात्रीच्या वेळी जास्त काळजी घेणं हे गरजेचं आहे. बिबट्याने कदाचित आपल्यावर झडप मारलीच तर आपण आपल्या संरक्षणासाठी ज्यावेळेस आपल्यावर बिबट्या झडप मारतो त्यावेळेस आपण त्याच्या नाकावर आणि डोळ्यावर मार देण्याचा प्रयत्न करावा आणि आरडाओरडा करावी, कारण आजूबाजूची माणसं असतील ते लगेच आपल्यापर्यंत येतील. अंगणामध्ये झाडे झुडपे नसावेत, जेणेकरून ते बिबट्या त्या आडोशाला येऊन उभा राहील. आपल्या अंगणामध्ये मोठी लाईट असावी, जेणेकरून आपल्याला अशी काही हालचाल दिसली लगेच आपल्या निदर्शनात येईल. अशा प्रकारे तुम्ही आपल्या संरक्षणासाठी काही गाईडलाईन्स फॉलो केल्या, अंमलात आणल्या, तर तुम्ही त्याचं पालन केलं तर नक्कीच आपलं स्वसंरक्षण बिबट्यापासून होऊ शकतं. असं आपल्याला बिबट्या आढळून आल्यास त्वरित वन विभागाला कळवावे किंवा गावचे सरपंच यांना कळवावे. त्याचप्रमाणे बिबट्या पकडण्यास गेल्यास जाळीमध्ये असताना कुणीही सेल्फी काढू नये किंवा त्याच्यासंग फोटो काढण्याचा प्रयत्न करू नये. आपला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.